ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी माझ्या गुरुदेवांचा महिमा सांगणारा हा एक 94वा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहे. आणि हा अनुभव माझे सद्गुरू किती शिस्तप्रिय होते ते सांगणार आहे. हा लेख नगरमधील एक भक्त श्री शैलेश लेंभे यांनी लिहिलेला आहे आणि श्री गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 22 हे सत्संग प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केले आणि त्याच्यामधल्या पान क्रमांक 48 ते 49 वर अशा या आठवणी असा तो लेख आहे आणि त्या लेखातला हा मी थोडा भाग आपल्याला आवर्जून सांगणार आहे. कारण सद्गुरूंनी दत्तात्रय निवासात एक शिस्त जी निर्माण केली होती ती निश्चितपणे आपल्याला अभिप्रेत असलेली ती शिस्त होती. आणि कुठेही जेव्हा भक्तमंडळी येतात, कार्यकर्ते येतात, तेव्हा त्यांच्यात शिस्त असली पाहिजे असं गुरुदेवांचं म्हणणं आहे. बेशिस्त लोक असून उपयोग नाही. आणि शिस्त असणं म्हणजे काय, तर या ठिकाणी एकचालकानुवर्तित असं जर मी म्हटलं तर ते योग्य राहील. हा आश्रम चालविण्याची जबाबदारी कोणी घेतलेली आहे, तर हा आश्रमच मुळात दत्तात्रय निवास हा आश्रम हा सद्गुरूंनी स्थापन केलेला आहे पण तो चालविण्याची संपूर्ण जबाबदारी सद्गुरूंनी स्वतःवर घेतलेली होती. त्यामुळे इथं काय घडणार, काय घडायचं आहे ते सगळं त्यांच्या सहमतीने, त्यांच्या परवानगीने होत असतं. कोणी आलं काही केलं असं चालणार नाही. हा आश्रम माझा आहे, या ठिकाणी मी सेवा करतोय म्हणजे मी वाटेल ते केलं तरी चालेल, अशी जर कोणाच्या मनात कल्पना असेल तर ती लोकांनी काढून टाकावी असंच सद्गुरूंचा संकेत असायचा. या ठिकाणी शैलेश लेंभे हे आमच्या मागे त्यांचा एक मी अनुभव आपल्याला सांगितलेला आहे. त्यांच्या बहिणीचा पण अनुभव सांगितला आहे, ज्योती घोलप म्हणून. आणि यांच्या मातोश्री या देखील माझ्या तर परिचित होत्याच, म्हणजे आमच्या रेंगे कुटुंबियांशी त्यांचा जास्त संबंध होता आणि अण्णा रेंग्यांनीच त्यांना गुरुदेवांच्या चरणाशी आणलं होतं. आणि ही मुलं देखील, शैलेश असेल, ती ज्योती असेल, त्यांचा अजून एक मुलगा आहे, हे सगळे गुरुचरणाशी लीन झालेली मंडळी आहेत. आणि हा शैलेश लेंभे तर आपल्या दत्तात्रय निवासात जो स्टॉल चालतो तो स्टॉल चालवण्याचाच तो त्या ठिकाणी नोकरीच करत होता तो. तर अशा ठिकाणी तो करत होता आणि त्याला असं वाटलं की त्याच्या घरात एक मोठी सहान होती. आपण सहाण म्हणजे काय की आपण ज्याच्यावर गंध उगळतो. पूर्वी कसं होतं की देवपूजा करताना चंदनाच्या खोडाने सहाणेवर उगाळायचं आणि जो घट्ट पदार्थ तयार होईल त्याच्या गोळ्या करून किंवा तो तसंच प्रसंगी गंध म्हणून देवाला वापरायचं. चंदन हे सुवासिक असल्यामुळे देवाला हे प्रिय होतं. मग त्याच्यानंतर आता काय आलं आहे, बऱ्याच ठिकाणी अष्टगंध आपल्याला मिळायला लागलं आहे, त्यामुळे आता आपण सहान आणि चंदन हे विसरून गेलेलो आहे. अष्टगंधाचा आपण वापर करतो, सोपं झालेलं आहे आपल्या दृष्टीने. तरी पण अजूनही माझ्या घरात देखील सहान आहे, चंदन आहे. त्यामुळे उन्हाळ्यात 2-4 वेळा तरी मी ते सहानेवर चंदन उगाळून देवाला लेप लावतच असतो. निराळ्या देवस्थानांमध्ये देखील त्या मूर्तीला चंदनाचा लेप उन्हाळ्यात करण्याची आजही प्रथा चालू आहे. तर या ठिकाणी यांच्याकडे मोठी सहान होती आणि ती काही ते घरी वापरत नव्हते, आणि देवस्थानमधली जी सहान होती ती थोडी लहान होती आणि देवस्थानमध्ये मोठ्या प्रमाणावर गंध तयार करावं लागायचं. त्या शैलेशला असं वाटलं की आपल्या घरात एवढी सहान पडलेली आहे आणि त्याचा काही आपण उपयोग करत नाही आहे, तर आपण ती देवस्थानाला द्यावी. म्हणून त्यांनी एक दिवस आणली आणि देवस्थानमध्ये जे सेवेकरी होते त्यावेळचे त्यांच्या ताब्यात ती देऊन टाकली. आणि त्यानंतर त्या सेवेकरांनी पहिली सहान ठेवली देवस्थानमधली आणि जी नवीन सहान आली आहे ती धुवून वगैरे सगळी स्वच्छ करून त्याच्यावर एक दिवशी गंध वगैरे उगाळलं. गंध उगाळल्यानंतर गुरुदेव जेव्हा पूजेला बसले तेव्हा ते सगळं गंध वगैरे त्यांनी तिथे दिलं आणि गुरुदेवांनी ताबडतोब विचारलं की त्यांनी गंधाला, बघा गुरुदेवांना काय गंधाला स्पर्श केला आणि त्यांनी चटकन विचारलं, आज कोणती सहान वापरली रे? आता वास्तविक आता शैलेश लेंबेनी गुरुदेवांना सांगितलेलंच नव्हतं मी सहान देतोय म्हणून. त्या गुरुदेवांना ते माहिती असण्याचा काही संबंध नाही. सेवेकरांना सांगितलं नव्हतं की शैलेशने आपल्याला सहान दिली आहे, पण गुरुदेवांनी त्या गंधाला स्पर्श केल्यावर त्यांच्या लक्षात आलं हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, म्हणून त्यांनी विचारलं आणि मग त्यांनी सांगितलं शैलेश लेंभेनी आणून दिलेली सहान आज आम्ही वापरली. हा शैलेश लेंभे स्टॉलवर काम करत होता त्यावेळेस हे सगळं झाल्यानंतर त्याला शैलेश लेंबेला गुरुदेवांनी बोलून घेतलं आणि शैलेश लेंबे जे लक्ष, गुरुदेवांनी ज्या अर्थी आपल्याला बोलवलं आहे त्या अर्थी आपल्याकडनं काहीतरी चूक झाली आहे, त्या लक्षात आलं की आपण सहान दिली पण सद्गुरूंना सांगितलेलं नाही. आणि मग <clears throat> त्यांनी महाराजांकडे जाऊन चूक कबूल केली. पण या ठिकाणी त्यांनी जरी चूक कबूल केली तरी वास्तविक पाहता त्यांनी गुरुदेवांना सांगून करायला पाहिजे. जसं मागे गुरुदेवांनी एकदा सांगितलंय की मी देवस्थानमध्ये वापरलेल्या वस्तू कोणाकडनं घेत नाही, देवस्थानमध्ये मी कोणाच्याही वापरलेल्या वस्तू घेत नाही, हे मागे गुरुदेवांनी सांगितलंय. त्याला एक अपवाद असा आहे की एक चांदीचं भांड एका कुटुंबाकडे होतं आणि त्या बाईंनी ते चांदीचं भांडं गुरुदेवांना सांगून आपण घ्या, आपण यात निर्माल्य ठेवलं तर चालेल अशी जेव्हा प्रार्थना केली त्यावेळेस त्यांनी अपवाद म्हणून घेतलं होतं. आणि त्या चांदीच्या भांड्याचा देखील वापर त्यांनी, मला असं वाटतं शंकराचार्यांना जेव्हा मानपत्र द्यायचं होतं त्यावेळेस ते मानपत्राची जी चांदीची कवर करायचं होतं त्याच्याकरता केल्याचं उदाहरण सांगितलेलं आहे गुरुदेवांनी. तर हा अपवाद होता. तर कोणाच्याही घरी वापरलेली वस्तू देवस्थानमध्ये का आणायची? देवस्थानमध्ये जर तुम्हाला वस्तू द्यायची असेल तर ते नवीन द्या. हे असल्यामुळे कुठलीही वस्तू ते स्वीकारत नव्हते आणि त्यांना न विचारता ही सहान इथे आली, सेवेकरांनी वापरली, हे गुरुदेवांना आवडलेलं नाही. त्यामुळे त्या मंडळींना तो ओरडा खावा लागला आणि जवळजवळ 15 दिवस गुरुदेवांनी शैलेश लेंबेशी बोलणं बंद केलं होतं. या शैलेशला फार वाईट वाटलं आणि तो रोज त्यांना दर्शन करत असताना प्रार्थना करायचा, तार मार संगतीत ठेवदास प्रार्थितो काय. आणि गुरुदेवांनी 15 दिवसानंतर त्याच्याशी फक्त 2 शब्द बोलले की का रे बाबा आपले फोटो वगैरे कसे काय जात आहेत सांग मला, एवढंच बोल. शैलेश लेंबे हा तसा जवळचा स्टॉलवर काम करणारा, गुरुदेवांच्या जवळचा सेवेकरी होता, परंतु त्यांनी हे परस्पर जे सहान दिली ते सद्गुरूंना आवडलेलं नव्हतं. म्हणजे गुरुदेवांची शिस्त किती बघा. ह्या देवस्थानमध्ये जे काय ठरवायचं आहे ते माझ्या परवानगीने मी सांगेल तसंच ठरलं पाहिजे. आणि मुळात कुठलीही कोणाची वापरलेली वस्तू ते स्वीकारत नव्हते. का नव्हते स्वीकारत, का नव्हते स्वीकारत असा एक आपल्याला प्रश्न पडेल. आता हे गुरुदेवांचं तर हे गुरुदेवांचे जे देव आहेत त्या देवांची जी त्यांनी काही सेवा केलेली आहे त्या तिथे जे देवत्व निर्माण झालेलं आहे. आपण आपल्या घरात जे देवाची पूजा करतो त्यात काही लगेच देवत्व निर्माण होत नाही, पण सद्गुरूंच्या तपश्चर्येने तिथं सगळं देवत्व निर्माण झालेलं आहे. मग असं देवत्व निर्माण झालेल्या त्या स्थानाला असं आपण जुनं काही वापरू का? वापरायचं नाही. ही गुरुदेवांची शिस्त होती, त्यामुळे ती त्यांनी पाळली आणि या जवळच्या सेवेकराला देखील त्यांनी त्या ठिकाणी त्याला ओरडा मिळालेला आहे. गुरुदेवांचं एक होतं की तुम्ही मला विचारा मग मी सांगतो तुम्हाला, त्यांनी हो किंवा नाही सांगितलं असतं. तसंच गुरुदेवांनी दत्त देवस्थानमध्ये देखील कोणी सेवा करायची हे देखील त्यांनी ठरवून दिलेलं होतं. उद्या कोणी वाटलं मी आलो, झाडू हातात घेतलाय, अमका आलाय, त्याने फरशी पुसली, असं नाही चालणार. ज्याला जे सांगितले ते त्यांनी करायचं. तुला जे सेवा सांगितली ती तू कर, दुसरं कोणी ती करायची नाही. हे त्या ठिकाणी शिस्त होती. एक शैलेश लेंभेने अजून एक सांगितलं आहे की त्या ठिकाणी मला वाटतं आपल्याकडे जन्माष्टमीचा उत्सव हा पहिल्यापासून मोठा होतो आणि जन्माष्टमीच्या दिवशी तो पाळणा वगैरे आपल्याला सजवावा लागतो आणि रात्री 12 वाजता तो जन्म सोहळा असतो. त्याकरता फुलांचं डेकोरेशन वगैरे करायचं असतं सुशोभन करण्याकरता. पण बर्डे नावाचे एक सेवेकरी होते. त्या बर्डेंनी एक दिवशी या शैलेशला सांगितलं, अरे तू ये जरा मला मदत करायला, मी महाराजांची परवानगी काढली आहे, असं त्यांनी सांगितलं. आणि बर्डेंनी सांगितलं आहे, महाराजांना विचारलं म्हणल्यावर हा शैलेश त्या ठिकाणी आला आणि दत्तात्रय निवासात तेव्हा गुरुदेव जिथे बसायचे त्याच ठिकाणी जे गुरुदेवांची खोली होती तिथं आपलं एक 4 नळ होते, त्या नळावर आपण पाय धुवायचो आणि आतमध्ये जायचो. ते हा आला ठराविक वेळेच्या आधी आणि पाय धुवून तो आतमध्ये आल्यावर महाराजांनी त्याला आतमध्ये बोलवलं. म्हणजे आज इतक्या लवकर कसं काय आलास? तर त्यांनी सांगितलं, जन्माष्टमीची तयारी करण्याकरता मला बर्डे यांनी बोलवलं आहे आणि त्यांनी आपली पूर्व परवानगी घेतली तर मला सांगितलं. महाराजांना ते आवडलं नाही, महाराजांच्या ते शिस्तीत बसत नाही. मग त्यांनी माफी मागितली आणि पुन्हा अशी चूक करणार नाही म्हणून सांगितलं. आता येथे काय झालं माहिती का, की बर्डेंनी परवानगी काढली असेल, बर्डे काही खोटं बोलणार नाहीत, कोणी सेवेकरी इथे खोटं बोलणार नव्हता, पण त्यांना शैलेशकडनं हे अभिप्रेत होतं की मी येऊ का, मी येऊ का, हे शैलेशनी विचारणं आवश्यक होतं.
शैलेशनी विचारलं नाही हे गुरुदेवांना आवडलं नाही. गुरुदेवांनी त्याला होच म्हणलं असतं, पण शैलेशनी विचारणं हे त्याचं कर्तव्य होतं आणि ते त्याला आवडलं नाही. म्हणजे या ठिकाणी गुरुदेवांची शिस्त ही फार होती. मी माझं एक उदाहरण तुम्हाला सांगेन की मी 91 साली दिल्लीमध्ये होतो. 91 साली गुरुदेवांचा हरिद्वारला वर्धापन दिन साजरा झाला आणि त्याच्यानंतर आम्ही दिल्लीला पालम विमानतळावर गुरुदेवांना सी ऑफ करायला तिथे गेलेलो होतो. तिथे मराठी काका पण होते, तिथं मराठी काका होते आणि 92ला तिरुपतीला तो कार्यक्रम होणार होता. तर मराठी काका मला म्हणले की प्रमोद, तू तिरुपतीला आम्ही जेव्हा हा कार्यक्रम करणार होतो तेव्हा आधी आमच्याबरोबर सेवेला चल. तर मी त्यांना म्हटलं हो, पण मी गुरुदेवांना आधी विचारलं, गुरुदेवांना विचारायला गेलो. म्हटलं गुरुदेव, म्हणजे आम्ही महाराज म्हणायचो, म्हटलं महाराज असं असं मराठी काका मला म्हणतायत आणि तो तिरुपतीचा जो कार्यक्रम आहे तिथे 8 एक दिवस 8-10 दिवस आधी तयारीला जावं असं त्यांनी मला बोलवलं आहे आणि माझा पण विचार आहे, तर आपली मला परवानगी मिळेल का? तर मला गुरुदेवांनी फार स्पष्ट शब्द सांगितले, म्हटले प्रमोद, तू तिरुपतीच्या त्या सेवेकरता जा, पण तू औरंगाबाद सत्संग मंडळाचं सभासद नाही व्हायचं. बघा, औरंगाबाद मंडळाचं सभासद व्हायचं नाही, तू सेवेला जा. म्हणजे परवानगी देताना देखील त्यांनी कंडिशन टाकली. त्याच्यानंतर 91 सालीच माझी बदली सप्टेंबरमध्ये पुण्यामध्ये झाली. मी 6 वर्ष दिल्लीला होतो. त्याच्यानंतर आल्यानंतर मला असं वाटलं की आपण सत्संग मंडळाचं सभासद व्हावं. तर सत्संग मंडळाचं सभासद व्हायचं आहे, तर मी गुरुदेवांना विचारलं, म्हटलं मी आता पुण्यात आलेलो आहे, पुणे सत्संग मंडळात सभासद व्हावं आहे काय? मला गुरुदेव स्पष्ट विचारलं, तू सभासद होऊन करणार काय? कदाचित त्यांना हे माहीत असेल की हा काही मोठी सेवा वगैरे करेल अशातला काही भाग नाही आहे, म्हणजे माझ्या सगळ्या कॅपॅसिटीची त्यांना जाणीव असणार. मी म्हटलं मला एवढंच पाहिजे की संपर्कात राहावं, दत्त देवस्थानमध्ये काय काय चाललं आहे, म्हणजे कुठल्या ह्याच्यात आपल्याला काय भाग घेता येईल वगैरे या दृष्टीने आपल्याला माहिती व्हावी, या दृष्टीने मला त्या सत्संग मंडळाचं सभासद व्हायचं आहे आणि आपण स्थापन केलेलं असल्यामुळे मी व्हावं असं म्हणतो आहे. तर मला म्हणले ठीक आहे हो. मग त्यानंतर मी त्या सत्संग मंडळाचे अध्यक्ष होते, त्यांना सांगितलं असं असं आहे, मला सभासद व्हायचं आहे. त्यावेळेस सत्संग मंडळाचा सभासद करण्याकरता त्या अध्यक्षांना गुरुदेवांची परवानगी घ्यावी लागायची.
आणि माझ्या बाबतीत काय झालं की मी त्यांना सांगितलं आणि ते हो म्हणाले, मला हो म्हणाले. आता काय झालं की माझा आणि गुरुदेवांचा जो काही सहवास होता तो या पुण्यातल्या सगळ्या मंडळींना माहीत होता. तेव्हा मी सभासद होतोय म्हटल्यावर त्यांनी काही मला तू अमकं पुस्तक खपव असं काही सांगितलं नाही. त्यांचा चांगुलपणा होता तो. पण एकदा नगरला ते अध्यक्ष आणि मी असं बरोबरच त्या ठिकाणी दर्शनाला एकत्र योगायोगाने आलो होतो. आणि मग गुरुदेवांनी त्या अध्यक्षांना विचारलं, होय प्रमोद, तुमच्या सत्संग मंडळात सभासद झाला का? ते म्हणले हो. म्हणून मला माझी परवानगी नाही तुम्ही घेतली, तुम्ही माझी परवानगी का नाही घेतली प्रमोदला सभासद करताना, हे गुरुदेवांनी त्यांना विचारलं. ते म्हणले अहो तो त्याला तो कोण नाही म्हणणार आहे. ते म्हणले कोण नाही म्हणेल का हो म्हणेल हा प्रश्न नाही, सत्संग मंडळाचा सभासद कोणाला करून घ्यायचं आणि माझी परवानगी तुम्ही घ्यायला पाहिजे होती, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. म्हणजे जरी मी परवानगी काढली होती तरी त्यांनी विचारलं नाही, हे त्यांना त्यांनी तिथं जाणीव करून दिली. हा काय फार मोठा भाग नाही आहे, पण गुरुदेवांची शिस्त अशी होती. मला काय म्हणायचं आहे, त्या अध्यक्ष देखील चांगली, अध्यक्षांचाही हेतू चांगलाच होता, माझाही हेतू चांगला होता, मी परवानगी घेतली होती. अध्यक्षांना असं वाटलं की ते प्रमोदने परवानगी घेतली, आता विचारायची काही गरज नाही, पण ते गुरुदेवांना आवडायचं नाही, ज्याचे त्यांनी ते विचारलंच पाहिजे असं त्यांचं हे होतं. हे माझे गुरुदेव किती शिस्तप्रिय होते हे मी या ठिकाणी या अनुभवात आपल्याला सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर आपण या ठिकाणी थांबूया. श्री श्री गुरुदेव दत्त.